या बातमीचे प्रायोजक आहेत cafe Regal and juice centre, Nai Zindagi Chowk, Solapur.
असंघटित बांधकाम कामगारांना कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून नाहक त्रास थांबवा. जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने पूनम गेट समोर लाक्षणिक उपोषण. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की, सोलापूर जिल्ह्यातील असंघटित बांधकाम कामगारांना अनेक गोष्टींचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. महाराष्ट्र शासनाने कामगारांना त्रास होऊ नये म्हणून तालुका स्तरावर असंघटित बांधकाम कामगारांना सुविधा उपलब्ध करून दिले, परंतु तेथील सेवा केंद्रात कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या दिशाहीन व मनमानी कारभारामुळे कामगारांना त्रास सहन करावा लागत आहे. अगदी छोट्या किरकोळ गोष्टींमुळे त्यांना वेळोवेळी चकरा मारायला लावतात व एजंटमार्फत आलेल्यांचे काम तात्काळ होते, कारण एजंटामार्फत येणाऱ्यांचे कामे करण्यामागे आर्थिक व्यवहार असल्याचे जाणवते. त्यामुळे कामगारांना दुजाभाव करू नये अशी मागणी जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने माननीय सहाय्यक आयुक्त बांधकाम कामगार यांना निवेदनाद्वारे कळवले आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष कबीर तांडुरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर पत्रकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार साहेब, कामगार व रोजगार विकास मंचाचे संस्थापक अध्यक्ष सादिकभाई शेख, मानवाधिकार संरक्षण संघटनेचे राज्य अध्यक्ष प्रवीण चांदेकर, शहर संपर्क प्रमुख मीर मोहम्मद खान, ज्येष्ठ पत्रकार इम्तियाज अक्कलकोटकर, पत्रकार मलंग शेख, नागेश इकळकी, संदीप तोडकरी, भारत चाबुकस्वार व संघटनेचे प्रमुख चैतन्य घोडके आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी कबीर तोंडरे, जनक्रांती असंघटित बांधकाम कामगार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आपल्या जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून कामगारांना जिल्ह्याच्या सुविधा केंद्रामध्ये येता येत नाही. त्यासाठी शासनाने प्रत्येक तालुक्यामध्ये सुविधा केंद्र चालू केलेले आहेत. परंतु जे खरोखर कामगार आहेत त्यांनी सुविधा केंद्रामध्ये तपासणीसाठी फॉर्म आणले असताना सुविधा केंद्रामधील कंत्राटी कामगार जाणून बुजून त्या कामगारांना क्युऱ्या लावत आहेत आणि एजंटामार्फत जी लोक आहेत तिथे त्यांच्या कुठल्याही फॉर्मला क्युऱ्या लावत नाही ते. आणि या मीडियाच्या माध्यमातून मी एवढी विनंती करू इच्छितो, जर कंत्राटी कामगारांनी त्यांचाही प्रकार नाही बंद केला तर आयुक्त कार्यालयाच्या समोर अर्धनग्न आंदोलन करण्यात येईल.
संघटित कामगार संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही उपोषण करत आहोत. आपल्याला माहीत आहे की असंघटित जे कामगार आहेत त्यांच्यासमोर अनेक समस्या असतात, अनेक अडचणी असतात. आताच आमच्या मित्राने सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जे कंत्राटी कामगार आहेत, शासनाने चांगल्या हेतूने तालुक्यामध्ये सेवा केंद्र स्थापना केली, पण त्या सेवा केंद्रामध्ये कंत्राटी कामगारांनी जे काही आपल्या हेतूने जे चालढकल करत आहेत, कामगारांना त्रास देण्याचं काम करत आहेत. एजंटामार्फत जे आलेले कामं आहेत ते ते करतात, पण जे कामगार सुट्टी करून आपल्या उदरनिर्वाहाच्या पोटावर ते हे ठेवून काम सुट्टी करून जेव्हा येतात त्यांची कामं होत नाहीत. अनेक जे फॉर्ममध्ये काही छोट्याशा चुका ते जाणून बुजून त्यांना पुन्हा दुरुस्ती करण्यासाठी पाठवत आहेत. अशा अनेक जे समस्या आहेत कामगारांना भेडसावत आहेत, त्यांना वेळोवेळी सुट्टी करून तिथं त्या कार्यालयामध्ये जाता येत नाही. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत ते थांबवण्यात यावे आणि या कंत्राटी कामगारांना तिथून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी आमच्या जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करत आहोत. या तात्काळ या गोष्टी आयुक्त साहेबांनी या डोक्यात घ्यायला पाहिजे, नाहीतर आम्ही आंदोलनाच्या मार्फत तीव्र आंदोलन करून त्यांना हे निदर्शन आणून देऊ.
मी सादिक शेख आज या ठिकाणी जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार या ठिकाणी जे सावळा गोंधळ आहे या विषयावर लाक्षणिक उपोषण घेण्यात आलेलं आहे. मुळात या लाक्षणिक उपोषणाचा विषय असा होता की सोलापूर शहरातील सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या अंडरटेकिंगमध्ये सोलापूरच्या अनेक तालुक्यामध्ये जे कामगारांसाठी सेतू सेवा केंद्र सुरू झालेले आहे त्यामध्ये सध्या खूप मोठा सावळा गोंधळ सुरू आहे. कारण अनेक कामगार त्या ठिकाणी ज्यावेळेस आपले फॉर्म पडताळणीसाठी जातात त्या कामगारांना या सेतू सेवा केंद्रामध्ये जे कंत्राटी कामगार आहे ते नाहक त्रास देत आहे. अनेक त्रुट्या ते लावून त्यांचे फॉर्म अपूर्ण आहे असे म्हणून अनेक कामगारांची ते सेतू सेवा केंद्रामधील जे कंत्राटी कामगार आहे ते पिळवणूक करत आहे. त्यासाठी आज या ठिकाणी आमची सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे अशी मागणी आहे की तात्काळ या सेतू सेवा केंद्रामध्ये जे कंत्राटी कामगार आहे यांना त्वरित गेट बाहेर करा आणि ज्या पद्धतीने या सेतू सेवा केंद्रामध्ये सावळा गोंधळ आहे, अनेक ज्या ठिकाणी काही विशिष्ट लोक आहे त्यांचे फॉर्म काही टिकमार्क करून ते फॉर्म घेतले जातात, परंतु जनसामान्य जे कामगार आहे त्यांच्या फॉर्मावर अनेक त्रुट्या लावून त्यांच्या फॉर्म रिजेक्ट करण्याचा प्रयत्न सेतू सेवा केंद्रामधील हे कंत्राटी कामगार करत आहे. जर अशाच पद्धतीने हे सेतू सेवा केंद्रामधील हे कंत्राटी कामगार करत असेल तर अनेक लवकरच जनक्रांती असंघटित कामगार संघटनेच्या वतीने आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर अर्धनगर आंदोलन करणार आहे, याची आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.